आज आपण veg Manchurian बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचं. अर्धा किलो पत्तागोबी घेतली बारीक कट करून, थोडंसं मीठ घालून त्याचं पाणी काढून घेऊया. पाणी काढलेलं आहे. एक कांदा बारीक, एक शिमला मिरची, एक वाटी बारीक चिरून गाजर घेतलेला आहे, 5-7 बारीक कट करून मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं अद्रक लसूण पण बारीक करून घेतलेला आहे, 2 चमचे मीठ घालूया. एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तो पण लागेल तसे घालूया. एक वाटी मैदा पण घेतलेला आहे, तो पण थोडासा राहू दिला आहे मी, परत घेऊया लागेल तसे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि वरतून 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि छोटे छोटे गोळे करून घेऊया. त्याचे तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये थोडे थोडे टाकून घेऊया. बघा मग किती छान तळले गेलेले आहेत. डिशमध्ये काढून घेऊया. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून पातळ करून घेऊया. वरतून थोडं मिरी पूड घालूया. तेल गरम करून घेतलेलं आहे. अद्रक लसूण टाकलेला आहे बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची परतून घेऊया. परतून झालेला आहे. वरतून थोडे मिरी पूड घालूया. 1-2 चमचे चिली सॉस घेतलेला आहे, 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे, 2 चमचे मीठ घालूया, 2 चमचे टमाटे सॉस घेतलेला आहे. परतून घेऊया त्याला. परतल्यानंतर जे कॉर्नफ्लॉवरचं पातळ करून घेतलेलं आहे ते टाकून चिरून तळून घेतलेले आहेत आपण, ते थोडे थोडे घालूया त्याच्यामध्ये आणि मस्त मिक्स करून घेऊया. मस्त दिसत आहेत. बघा मग आजचे मंचुरियन तयार आहेत. तुम्ही खाऊन बघा, कमेंटमध्ये सांगा मला कसे झालेले आहे.